अरे बसू दुकान आम्ही.
पहिले निघ बरं, उगाच सकाळ सकाळ लोक धंदे पाणी करते, तुझं काय असतं सकाळी झालं की.
अरे काय दुकान सजील आहे राव, काय हे बाबा बाबा, खमंगच सगळं.
हा, बस इथं, चल
ए गोडी शेव फुटाणे ती तिकडं वडापाव.
चल इथं इथं बस. अंडे बसायला लागला का
कुठं
इथं बस ना.
कसं कसं ऐकू?
कसं काय भाव आहे काय
हा
काय जे तुला जसं एक आहे तसं एक.
अंडे वडापावचा नंबर एक आहे बाबा.
हा अय आबा इकडे हात लाव.
आबा इकडे हात लावा. ते लोक म्हणते ते पार्सलची सुविधा असं उपलब्ध करा.
कशी काय तेवढा लाव ना फिल्डिंग.
काय नाही, पार्सल बांधायचं आणि कुरिअरमध्ये टाकून द्यायचं.
गिरास
त्या नाही का आपला आजे.
आणि एक दोन तीन दिवसात जावा, नाही तर पॅकिंग मध्ये माल खराब होत असतो.
नाही नाही गोडी शेव कुठं खराब होती?
तेल गोडी शेव नाही, पण हे चिवडा शेव जरा त्याला आठ दिवस हो राहते, त्याचा नाही काही.
दोन दिवसामध्ये असते ना फास्ट डिलिव्हरी करायची. हां, मग ही गुढीशेव लोकांना लय आवडते. ते म्हणले आम्हाला पार्सलची सुविधा असली तर सांगा.
तेवढं
आत्ता आता जवळजवळ चाळीस पन्नास किलोची ऑर्डर आहे बघ. कोणाला चार किलो, कोणाला पाच किलो, कोणाला दहा किलो.
काय कर काय कर ते मला तेवढं नियोजन लावून दे, कसं काय असतंय ते आपण घेऊ पाठवून
काय नाही, आपण काय करू उद्याच्याला. आता हे आता ज्यांना ज्यांना जर गुढीशेव पाहिजे असेल त्यांनी आम्हाला काय करा, तुमचा नंबर पूर्ण ॲड्रेस ॲड्रेस टाका.
उद्या. हा
आम्ही तुम्हाला फोनपे नंबर देऊ. पहिले तुम्ही पेमेंट टाका, तुम्हाला लगेच आम्ही पार्सल टाकून तुम्हाला ते कोणत्या पार्सलमध्ये टाकले त्याचा डॉकेट नंबर देऊ.
उद्या चार पाच जणाला पाठवूनच देऊ बरं बघू.
हां, आणि आता लवकरच बाळूचा वाढदिवस येणार आहे, त्या निमित्ताने सुद्धा पन्नास किलोची गुढीशेव आपण इथे ठेवणार आहेत मेघदूरमध्ये लोकाला खायला.
हा हा नाही ठेवणार आहे ना आता दुसऱ्या वेळेस.
आहे का नाही? हां, पन्नास एक किलो ठेव, खाऊन दे जरा लोकाला. हां,
हा हॅलो
ही जिलेबी बघ कसली भारी इकडे गुढीशेव. ए थोडी गुढीशेव खाऊ कर.
हा ना
हा बरोबर.
शौकत भाई परत पुसा आधी पडाली पुढचं परत
तर ही गुढीशेव आहे का ही मित्रांनो, अशी वाटाणी फुटते, वाटाणी इतकी सॉफ्ट आहे.
ते ते कमन बम बोंबला ते तुझ्या नावाने
ते झाले पागल.
अकलच म्हणायला लागलं तुला.
हम्म.
हिस्सा दे बरं त्याच्याकडून वाटून
बरं ते बाजार करा पाहिजे बरं मला
किती
चार पाचशे दी.
हजार
हा, तर हे मी बाळूला मनाने मागत नाही बरं का, बाळू मनाने देतोय. नाही तुम्ही म्हणता नाही बाळू लुटायला काय, तसलं काही नाही. बाळू तर माझ्या पहिल्यापासून प्रेम आहे, त्याच्यामुळे बाळू मला कवा बी पैसे देतो. आता उलट कमी झालं आहे का ते ना, नाही तर पहिले लय द्यायचा पैसे.
ते ना हो
थोडी ते शेव बी देईन बांधून,
किती
एक एक छडाक दी गोडी शेव दी. हा बस
त्याला म्हणावं माझं वाटून दे म्हणावं, ती दादागिरी करायला
घ्यायचं ना वाटून टाकून. आणि हे दी शेव दी, शेव ती दी ती हा दी थोडी दी बस.
ते लागल्या.
सगळी मिक्स भेटते का? दी सगळी मिक्स मग. बस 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 बस. हे आहे मिक्स चिवडा, नंबर एक चिवडा आहे मिक्स. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला सांगा, आम्ही लवकरच पार्सल सुविधा ही उपलब्ध करणार आहेत. आणि त्याचं नाव असणार आहे बाळू गुडशेव सेंटर. चला, thank you.